समाज कल्याण विभागाच्या ज्या राहिलेल्या परीक्षा आहेत, या राहिलेल्या पदांच्या परीक्षेसंदर्भातलं महत्त्वाचं सूचनापत्रक, घोषणापत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, महाराष्ट्र शासन समाज कल्याण आयुक्तालय यांच्या अंतर्गत जी भरती परीक्षा 219 जागांसाठीची सुरू आहे, या संदर्भात राहिलेल्या पदांच्या परीक्षेसंदर्भातलं हे घोषणापत्रक देण्यात आलं आहे. समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील विविध पदभरतीकरता दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीतील मुद्दा क्रमांक 21मध्ये उच्चश्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक या पदांकरता सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय यानुसार पाहू शकता 4 मे 2022नुसार निवडीबाबत खालीलप्रमाणे नमूद तरतुदीनुसार कार्यवाही करण्यात येईल असे नमूद आहे. आता त्या अनुषंगाने ज्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी, प्रोफिशियन्सी टेस्ट घेणे आवश्यक असेल अशा पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरता प्रत्येकी 30 गुण व ठेवून पाहू शकता एकूण 120 गुणांची हे 100 प्रश्न पाहू शकता, एकूण 100 प्रश्न व 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. तथापि जे उमेदवार परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांनाच व्यावसायिक चाचणी देता येईल. परीक्षा व व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे निवडसूची तयार करून निवडसूचीतील पात्र उमेदवारांची गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात येईल आणि सोडवलेल्या प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.30 गुणांचे ऋणात्मक गुण असेल, गुण कपात करण्यात येतील. तर यानुसार पाहू शकता 0.5 इतकी गुण मायनस मार्किंग होती अगोदरच्या पेपरसाठी, पण जे हे पेपर आहेत यामध्ये जी पदे आहेत उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघुटंकलेखक ह्या तिन्ही पदांसाठी 0.30 इतकी निगेटिव्ह मार्किंग असेल आणि यामध्ये 120 गुणांचा पेपर होईल CBT पद्धतीने आणि 80 गुणांची व्यावसायिक चाचणी म्हणजेच जी टायपिंग टेस्ट आहे ती घेतली जाईल. ही जी टायपिंग टेस्ट आहे म्हणजे 120 गुणांपैकी 45% गुण प्राप्त करणारे जे उमेदवार असतील त्यांचीच घेतली जाईल आणि त्यानुसार निवड यादी बनवली जाईल 200 गुणांपैकी. तर अशा पद्धतीने हे 3 पेपर जे आहेत, 3 पदे यांच्यासाठी सुधारित जी महत्त्वाची माहिती घोषणापत्र जारी करण्यात आलं आहे. या पदाची परीक्षा देणाऱ्या उमेदवारांसाठी हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर पाहू शकता बाकीच्या पदांची परीक्षा सुरळीत त्याच पद्धतीने सुरू आहे, त्याच्यामध्ये कोणताही बदल नाही. तर या संदर्भातली काहीही अपडेट असेल ते लवकरच दिली जाईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.